पुण्यात युवक काँग्रेसच्या आक्रोश पदयात्रेला सुरुवात झालेली आहे. या पदयात्रेमध्ये युवक काँग्रेसचे पदाधिकारी सहभागी झाले. बेरोजगारीच्या मुद्द्यावर आता काँग्रेसची ही पदयात्रा होतीये. शिक्षण आणि रोजगारासह युवकांच्या प्रश्नांकडे लक्ष वेधण्यासाठी काँग्रेसची ही पदयात्रा सुरू झालेली आहे. पुण्यामध्ये युवक काँग्रेसच्या आक्रोश पदयात्रेला सुरुवात झाल्याची ही दृश्य आपण पाहतोय. पदयात्रेमध्ये युवक काँग्रेसचे अनेक पदाधिकारी, कार्यकर्ते, समर्थक सहभागी झालेले आहेत. बेरोजगारीच्या मुद्द्यावर काँग्रेसची ही पदयात्रा सुरू झालेली आहे. शिक्षण आणि रोजगारांसह युवकांच्या प्रश्नांकडे लक्ष वेधण्यासाठी ही पदयात्रा काढण्यात आली आहे. पुण्यामधून युवक काँग्रेसच्या या पदयात्रेला सुरुवात झालेली आहे.
कोणती पक्की नोकरी निघली आहे? कोणती नोकरी? तुम्ही फक्त कंत्राटी करत आहे. अरे लोकांना पक्की नोकरी पाहिजे. आज तुमच्याकडे ढाई लाखनी जास्त तुमच्याकडे पक्की नोकरी इथे रिक्त आहे, तुम्ही काहून नाही फिलअप करत आहे? मी आज प्रत्येक पूर्ण Maharashtra चे प्रत्येक कोणामध्ये जाऊन जाऊन विचारला, युवका मला भेटले, त्यांच्यामुळे मी आज इथे करत होतो. सर इलेक्शन वगैरे काही नाही आहे सर, युवकांचं खरंच हेच आहे. उद्या आज आम्ही असा करू नये, उद्या कोणी आत्महत्या करणार. हे सरकारला जागासाठी आज आम्ही इथे करत आहोत.